सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
मराठे होते म्हणून तुमचे मुसलमानांकडून रक्षण झाले, हा जो तुमचा समज आहे ना, तो बैलगाडीच्या खाली चालणाऱ्या कुत्र्यासारखा झाला. बैलगाडीखाली चाललेल्या कुत्र्याला वाटत असते की गाडी आपणच ओढत आहोत. गद्दार तर मराठे पण होते. गणोजी शिर्के, खंडोजी खोपडे, बाजी घोरपडे, आदिलशाही निजामशाहीमध्ये त्यांच्या बाजूने लढणारे मराठेच होते. आणि शिवरायांनी 18 पगड जाती घेऊन स्वराज्य राखला. देशातील जी जुनी मोठी मंदिरे आहेत ना, ती जातीनं धनगर असणाऱ्या अहिल्याबाई यांनी केलेल्या जीर्णोद्धाराच्यामुळे नाही तर पंढरपूरचा विठोबा जात्यात घालून दळताना अफजल खानाच्या फौजेत 7 मराठे सरदार तमाशा पाहत होते. मुरारबाजी देशपांडे, कान्होजी आंग्रे, बाजीप्रभू देशपांडे, शिवा काशीद, जीवा महाले, मल्हारराव होळकर, कुर्तोजी गुर्जर हे मराठे नव्हते. ज्या शिवा काशीदने शिवरायांचा वेश घालून मरण पत्करले तो जातीनं न्हावी होता. आणि आज त्या ओबीसी न्हाव्यांच्या आरक्षणावर डोळा ठेवून आहात तुम्ही लोक. सत्ता केवळ तुमच्या हातात राहावी आणि बाकीच्यांनी तुमची गुलामगिरी करावी हा अट्टहास नेहमी तुमचा असतो, हे समजत नाही का आम्हाला? तुमच्या शेतात काम करणाऱ्या ओबीसी समाजाच्या बायकांना झालेल्या ओबीसी मुलांना तुम्ही उसाच्या फडात झालेली पाटलाची पैदास म्हणून हिणवतात. लावणीच्या फडात तमाशात पैसे उडवण्यासाठी आलाय. जमीन गुंठा गुंठा विकून आपल्या पोरांना रस्त्यावर यायला मजबूर करणारे तुम्हीच आहात. तुमच्यामध्ये सगळे श्रीमंत नाही हे मान्य आहे आम्हाला. त्या गरिबांना आरक्षण मिळावे हा शुद्ध हेतू आहे आमचा. त्यासाठी आर्थिक निकषावर आरक्षण लागू आहे तुम्हाला. तुमच्या समाजात अनेक मोठे मराठा नेते आहेत. त्यांना जाब विचारावा, आजपर्यंत गरीब मराठा समाजासाठी नेत्यांनी काय केले? झालेल्या स्वतंत्र आरक्षण 10% मिळाले आहे ना, मग आमच्या पोरांच्या ताटातील घास हिरावून तुम्हाला काय मिळणार आहे? मराठा मोर्चाला आम्ही खुल्या मनानं समर्थन दिलं ओबीसी बांधवांनी. कोपर्डीच्या ताईला न्याय मिळावा, राहुल फटांगले यांनी शिवाजी महाराजांची टी शर्ट घातली म्हणून त्याची दगडानं ठेचून केलेली हत्या आणि त्याविरोधात सोशल मीडियावर आवाज उठविणारे माझ्यासारखे अनेक ओबीसी बांधव होते. परत एकदा सांगतो, आमचा मराठा आरक्षणाला विरोध नाही आहे. तुम्हाला आरक्षण मिळावा या मताचे आम्ही आहोत, पण स्वतंत्र आरक्षण नको, आम्हाला तुमच्या ताटातील घास हिसकावून घ्यायचा आहे, ही जी काही तुमची प्रवृत्ती आहे ना, त्याला विरोध आहे.
ओबीसी आरक्षण बचाव. ज्यांची कुणबी नोंद आहे त्यांनी अगोदरच ओबीसी दाखले काढलेत. अनेकांनी स्थानिक सत्तेचा वापर करून कुणबी लावून ओबीसी दाखले काढले. स्थानिक स्वराज्य संस्थांत ओबीसी आरक्षित जागा हस्तगत केल्या. ज्या प्रत्येक कुणबी दाखल्यांची चौकशी व्हायला हवी. सरकारनं दबावात येऊन 57 लाख नोंदी शोधल्याचा दावा केला. ज्या जिल्ह्यात नोंदी आढळल्या नाहीत किंवा कमी मिळाल्या त्याबाबत सरकारच्या वतीने नाराजी दर्शवून पुन्हा शोधण्याचे आदेश दिले होते. काहीही करून नोंदी दाखवायच्याच होत्या. त्यामुळे मूळ ओबीसींचे बरंच आरक्षण गिळंकृत झालंय. अक्षरशः ओबीसींसाठी संपले आहे. नव्याने शोध दाखविलेल्या 57 लाख नोंदी रद्द केल्या तर आरक्षणास धक्का लागणार नाही. ओबीसी आरक्षण संपत असल्याच्या पार्श्वभूमीवर लोकसभा निवडणुका झाल्या. त्यात ओबीसींनी स्वतःची स्वतःहून ससेहेलपट करून घेतली. ओबीसी मतदार जागृत कधी होणार हे काळ ठरवेल. किमान शिक्षित ओबीसींनी यापुढे ओबीसी उमेदवारालाच मतदान करण्याचा निर्णय घेतल्यास कुठेही पराजय दिसणार नाही. आज लोकसभा सभागृहात दिसणारे 32 आणि विधानसभेत असणारे 168 सदस्य सभागृहापासून खड्ड्यासारखे दूर राहतील. अगदी आत्ताच्या मुंबई, नाशिक, कोकण शिक्षक व पदवीधर निवडणुकीत हक्काचे मत निष्ठा म्हणून नाही तर व्यवस्थेला विरोध म्हणून वापरा. बदल हमखास जाणवेल.